बरं का गं, आज तारीख किती आहे?
हं. आज का?
हां?
का बरं बोलताय पण असं तारखेचं आज काय पडलं तुम्हाला?
अगं
हं.
सावकार येणार होता म्हणून तुला तारीख विचारतो मी.
कधी आज?
तारीख किती मला सांग.
किती तारखेला येणार होता पण तो?
तो सत्तावीस अठ्ठावीसला का बावीसला ते चोवीसला येणार होता.
बाई म्हणजे आजच चोवीस तारीख आहे ना मग?
हां?
हो आजच आहे.
अरे त्याचे पैसे देणं अगं लई ज जरुरीचं आहे. आणि पैसे त्यानं जर मला जर घरी सापडवलं ना, मी चार वेळेस असा फरार होईल.
हं.
आता जर घरी सापडलो तो माझ्या किडण्या वापायला बी येणार नाही.
हम्म. हो का?
हां.
बरं ऐका, तुम्ही नका काळजी करू.
हं.
तुम्ही ना त्या सावकाराचं ना सगळं माझ्यावर सोडून द्या.
म्हणजे
तुम्ही अहो म्हणजे माझ्यावर सोडून द्या म्हणजे त्याला माझ्यावर सोडा म्हणणं झालं म्हणत नाहीये मी तुम्हाला, म्हणजे माझ्यावर विषय सोडून द्या तो, मग मी बघा कसा खतम करून टाकतो तो विषय.
येडी आहे का तू? मग
तुम्ही नका चिंता करू.
अरे बाबा जेवण गोड लागत नाही, तुम्ही म्हणते चिंता नका करू का. हं?
हो य आता इथून पुढे तुम्हाला गोड लागेल जेवण, नका काळजी करू.
हं.
तो जर आला ना तर मी बरोबर त्याला हाकलून लावते इथून.
हं. आता तुझ्याकडे का पैसे द्यायला?
पैसे तर नाहीये पण आता बाई माणसाचा बोलणं ऐकून थोडस काही समजून घेईल ना तो. एवढा बी तर निर्- निर्लज्ज नसेल तो माणूस.
अरे बाबा त्याचा नुसता विषय घेतला ना माझ्या अंगाचा थरकाप होतोय.
हम्म. हा होणारच ना, कर्ज एवढं मोठं काढून बसल्यावर मग थरकाप तर होणारच ना.
मग हो, आणि आपल्याला ते पैसे फिरवता येईना, तेव्हा कसं करू?
हम्म. काय नका करू तुम्ही, येऊ द्या जेव्हा यायचं तेव्हा त्याला येऊ द्या घरी सावकाराला, मी करते काय करायचं ते.
हं. पण मग मी एक काम करतो बरं का, तुला कसं ते त्याला वाटं लावायचं ते लाव, पण मी आता बाजूला जातो, कारण मला बोलताच येत नाही त्याच्या पुढं, कारण इतके वायदे झालेत तर पुढं बोलायला सुद्धा वायदा करायला माझ्याकडे चान्स राहिला नाही.
हम्म. काय? हा हा का? बरं ठीक आहे चालते, जा मग तुम्ही बाजूला, बघते मी काय करायचं ते.
मग मी आहे ना, सांगू नको का अमक्या ठिकाणी गेला म्हणून, फक्त
हम्म. मी कशाला सांगू आता, म्हणजे इथं मी सारणं करायला बसली आणि तुमच्या मागं लावून देऊ का त्याला?
नाही. पण तो आल्या आल्या विचारेल ना गणपतराव कुठे,
मला काय माहित नाही म्हणून सांगून देईल मी. मला कुठं तसं बी तुम्ही कुठं सांगता बाहेर जाताना.
मग येऊ का मी?
या जा जा जरा व्यवस्थित बसा कुठेतरी जाऊन आता पडचाल बिडचाल.
हा हा मी ना व्यवस्थित बसतो आता.
हा या.
आहे का गणपतराव घरात? गणपतराव
अ, इ- या ना या ना घरात या.
आहे का घरामध्ये?
अ, अ, या या या.
बरं मी काय म्हणतो, मी ज्या टायमाला वसलो त्या टायमाला गणपतराव हजरच राहत नाही.
हा.
भानगड काय तुमची?
ब- बसा नाही बसा.
नाही बस आहे बसतो, पण हजर राहत नाही. काम तर विचार करेना का पैसे देऊन चूक केली तुम्हाला म्या.
अ, अहो त- त- तसं काही नाहीये, म्हणजे गणपतराव तुम्ही येता तेव्हाच घरात ना, असा विषय नाहीये, ते गावाला गेले तर.
मग अरे गावाला पण त्याचा वायदा देते मी आज.
हा, हा. आ- आजचा का?
हम्म. गणपतराव गणपतराव फाईल पान नंबर सत्तावीस. बरं सत्तावीस सत्तावीस. हम्म. ये बाय, साठ हजार नऊशे ऐंशी रुपये.
<chuckles> अच्छा. अ, अ, सावकार मी काय म्हणते, अ, आता तुमचं हे तर देणंच आहे आम्हाला ना, अ, असं थोडी ठेवणार आहे.
दे ना माहिती, मग उपकार करता का? उपकार करता का आम्हाला? देऊ बाई, दे ना माझी. मी पेट्रोलचे पैसे कापून घेईन, पेट्रोलचे पैसे चार्ज लावीन.
अहो सावकार एवढं थांबा, मी तुम्हाला ना मस्त छान अ,
चहा प्या नको, मी काही चहा बी पिणारा माणूस नाही. मी असं कुठे चहा पित नाही. पण मी काय म्हणतो, दर वायद्याला तुम्ही मला फसी द्या.
हं.
म्हणजे आम्ही आ- चूक केली का तुम्हाला पैसे दिले?
नाही नाही नाही, तुम्ही कशाला चूक करताय?
हा?
खरं तर ना आमचं चुकतंय हो. आता कसं आहे, आमच्याकडे एवढा सारा पैसा नाहीये ना म्हणून थोडं.
मी काय म्हणतो, गणपतरावच्या मनात मी नाही हुशार, मी पळून जातो. पण या घराचं आहे ना, घराचं मी स्टाम्प करून गेले. मी तुम्हाला कधी घराच्या बाहेर काढू शकतो लगेच मिनिटात.
अन- नाही हो सावकार, असं नका करू.
आज त्याचा शेवटचा वायदा होता.
सावकार ऐका ना, थोडस थंड घ्या ना, ऐका ना. अं, अं, मी काय म्हणते, थोडं अ, हे ठेवून द्या ना बाजूला.
आणि तेच काय करू?
ऐका तर, मी ब- मला बोलायचंय तुमच्याशी काहीतरी.
म्हणजे अजून पैसे लागतात का?
अहो नाही हो, पैसे नाही लागत आहे.
नाही, आता एक रुपया नाही भेटणार तर.
ऐका तर, तुम्ही हे ठेवा ना बाजूला.
हम्म.
हं. ऐका ना, हे हात असं थोडं मागून घ्या ना, बोलता मला दिसत नाहीये.
हम्म. हा बो हा बोल.
अं, सावकार तुम्ही ना खरंच इतके चांगले आहेत ना तुम्ही, आता काय सांगू. तुमच्यासारखं सावकार ना ह्या जगात, जगात म्हणजे जाऊ द्या, जगातलं सोडा, गावातच नसेल बघा कुठेच. खरं मी तुमची एवढी अं, हे करते ना, म्हणजे गोड गोड बोलते तुमच्याबद्दल, गोड गोड म्हणजे तुमच्या, आता माझ्या नवऱ्याला सांगते सावकार खूप चांगले आहेत, त्यांच्याबद्दल काहीच वाईट बोलायचं नाही त्यांना. मी हा असं तुमच्याबद्दल ना हे करत असते माहितीये का. ते म्हणतात सावकारला पैसे दिले तर आणि मला असं करतो तसं करतो. मग मी त्यांना म्हटलं सावकाराबद्दल ना एक शब्द बी वाईट बोलले ना तर बघा तुम्ही. हा अं,
तो तो कस काय मला वाईट बोलू माझ्या पैसे घेऊन?
नाही म्हणजे वाईट बोलत नाहीत हो, म्हणजे असं मी त्यांना धमकी देते हो, म्हणजे बोलू नका म्हणून. अ, <chuckles> ह्या हात घ्या नाही तसं खंड.
हम्म, नाही काय नाही, काय नाही.
नाही नाही टाका ना, काय नाही होत हो. आता काय होत नाही, टाका घ्या. कुठे आहे तुमचा हात?
म्हणजे असं टाकलो काय होतं?
हम्म. म्हणजे आपल्याला थोडं बोलता येते, बॉन्डिंग बॉन्डिंग ते म्हणजे जवळ आपुलकी है ना, अ, थोडीशी अ, म्हणलं सावकारासोबत आपुलकी करावं थोडी.
हम्म. हम्म, आप आपुलकी आपुलकी. हम्म, हम्म.
हं? अ, सावकार तुम्ही खरंच अ, लयच हँडसम दिसता हो ह्या बी वयामध्ये.
हम्म.
खूप छान दिसता. काय सावकार, आता काय सांगू तुम्हाला, माझं तर नशीबच फुटके आहे बघा.
काय पाहतो तो नवरा केला तो गणप्या?
म्हणजे तुम्ही बरोबर ओळखला, मी तेच बोलणार होते.
हम्म?
मला ना असं तुमच्यासारखा नवरा माझ्या जिंदगीत पाहिजे होता खरं म्हणलं तर. असं तुमच्यासारखं बरं का. हे काय म्हातारा पडलं माझ्या नशिबात आणि बघा फुटलं नशीब माझं. तुम्ही जर माझ्या नशिबात म्हणजे तुमच्यासारखा जर नवरा माझ्या नशिबात असता तर बघा बरं आज माझं किती छान नशीब फुललं असतं. आणि हे असं पडले असते का मी ह्या म्हाताऱ्याच्या ह्याच्यामध्ये? आता बघा कुठं गावाला जाऊन बसलंय, कुठं काय माहित कधी येतंय. हं, बरं अ, सावकार, मी काय म्हणते, अं, माझा स्वभाव कसा वाटतो तुम्हाला?
चांगलं आहे.
चांगलं वाटतं की नाही? मग थोडंसं बाई माणसाकडे बघून बी थोडंसं करत जावं की थोडं सहन कोणत्या तरी गोष्टी. हं? बरं समजत असेल ना तुम्हाला मी काय बोलते?
समजत सावकार मला सगळं कळतं.
<chuckles> मग ऐका ना.
नाही, मला तुझ्यासारखी बाई खूप आवडत.
हा का? अगं बाई, म्हणजे मला जसं पाहिजे होतं तसा माणूस भेटलाय म्हणाव की.
माझी मिसेस आहे ना काळी काळी एकदम.
अगं बाई.
तिची दात चमकाते आणि डोळे चमकाते बघ.
हम्म.
देखणी लई.
म्हणजे माझ्या नवऱ्याला तुमच्यासारख्या बायकोची गरज होती बघा खरं म्हणलं तर. आणि मला असं तुमच्यासारख्या चिकण्या सावकाराची गरज पाहिजे. हम्म? सगळं चुकीचं झालंय आपल्या दोघांसोबत पण. तुम्हाला तसली हेकणी बायको भेटली आणि मला असला हा म्हातारा नवरा. मी काय म्हणते, आपण अं, आपल्या दोघांचं झिंगाट जुळवायचं का?
चिंगाट.
हम्म? जुळवायचं का सांगा ना. म्हणजे आता तुम्हाला काय पैसे आम्हाला द्यायची गरज नाही आणि तुम्हाला बी पैसे घ्यायची गरज नाही. तुम्ही मोफत कराल ना? <chuckles>
सावकार, सावकार,
अ, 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 सावकार, सावकार.
हे धंदे
म्हणजे पैसे टाक.
हे धंदे चालू आहे का? काय पैसे टाक, पैसे टाक, ही अशी वसुली चालू आहे का?
पैसे हम्म? मग तू मला शहाणपणे शिकतो काय?
शहाणपणा नाही शिकवी सावकार. असे किती बायांच्या गळ्यात हात घालून पैसे तुम्ही वसूल करता.
पैसे टाक.
हे बघा, किती न- लोकांना पैसे दिले आणि त्यांच्या बायकांच्या गळ्यात हात घालून वसूल केले, हे मला दाखवा आधी, नाहीतरी मी तुमची शूटिंग तिथून बाहेरून घेतलेली आहे.
ए घे रे शिटिंग फिटिंग घे, नाही खाते शिटिंगला.
काय शूटिंगला खात नाही मी.
हा
आता पोलीस स्टेशनला पहिला फोन करणार.
आधी पैसे टाक आणि मग पोलीस स्टेशनला जाय. आहे का जाळा भाड्याला पैसे लागला रुबाब करायला?
कशाला पैसे लागायचे आहे लोकांची इज्जत अं, घ्यायला प- तुमची एवढी हिंमत आहे का?
कोणची मात तो नाही ते पैसे घेतले, मी काय तुझ्या घरी आलो असतो.
मग अहो पैसे देणार देणार आहे ना आम्ही.
ए शहाणपण नको करू जास्त, तुला सांगतो शहाणपण नको करू जास्त.
हे बघा
अ, अ,
सावकार,
हा हम्म हम्म
सावकार सावकार, ऐका ना ऐका ना.
सावकार.
हं. ओ गप्पा बसा तुम्ही. काय चाललंय तुमचं हे? हा, सावकारांचे पैसे द्यायचे ना आपल्याला, मग तुम्हीच त्यांच्यावर चढताय का?
हो.
गप्पा बसा सावकार, नका काळजी करू, मी आहे ना, मी देते तुमचे सगळे पैसे.
तो
हं?
चल
खांद्यावर हात टाका, जाऊ द्या, नका घाबरू माझ्या नवऱ्याला. हं? या ना.
आता कर तुला काय करायचं, तुझ्या बायकोची परवानगी मला.
आ, काय नाही करते, या जवळ या माझ्या. हम्म, ओ काढला का फोटो?
हो.
सरका बाजूला.
म्हणजे
सावकार सावकार आता पोलीस स्टेशनला इथं दाखवणारच, पण ज्या ज्या लोकांना पैसे दिलेत ना असे चार माणसं सरपंच पोलीस पाटील सगळ्यांना गोळा करून आणि मग त्यांच्या पुढे हा व्हिडिओ मांडणार मी.
हम्म हा आणि
का बघा सावकाराचे हे लक्षण आहे. आणि प्रत्येकाला सांगणार ज्या ज्या लोकांनी पैसे घेतले एक रुपया सुद्धा सावकाराला देऊ नका, मागायला आल्यावर माझ्याकडे या.
हा सावकार
म्हणजे तुम्ही माझ्या सापळा रचला होता का?
सावकार मी काय म्हणते, आता तुमचे जे पहिले पैसे होते आम्हाला तुम्हाला द्यायचे होते ते तर आम्ही काही देणार नाही आणि तुम्ही पण घेऊ शकत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आम्ही का नाही देऊ शकत, है ना.
हं?
आणि जो दुसरा आणखीन एक फोटो काढलाय छान मस्तवाला, त्या फोटोला जर मी बाहेर व्हायरल नसेल करायचं तर मग तुम्हाला आत्ताच्या आत्ता जाग्यावर पन्नास हजार रुपये द्यावे लागतील आम्हालाच. बघा काय वाटतं तुम्हाला?
पन्नास.
बरं मी काय म्हणतो, आता तुम्हाला का तेवढे साठ हजार काय आहे ना त्याच्यातच सगळे मिटवून टाका.
हम्म.
मला एक रुपया नका देऊ, एक रुपया नका देऊ त्याचा.
ते तर ते पहिले ते पहिले मिटले, ते पहिले फोटो पहिल्यांदा मी तुमचा फोटो घेतला, सीन घेतला, व्हिडिओ घेतला, त्याच्यात ते संपले.
हम्म.
पण आता जो लास्टला फोटो घेतला ना त्याचे पन्नास हजार लगेच पाहिजे, ते आत्ताच पाहिजे, ते चालणार नाही बिलकुल.
पण आता मी पैसे नाही सांगाले ना.
का हो असं कधी होऊ शकतं का की सावकारांच्या खिशामध्ये इकडे पन्नास हजार रुपये नसतील म्हणून?
हं? अरे बाबा पन्नास लाख असतील.
हम्म तर आम्हाला खोटं बोलायची गरज नाहीये.
हा हो, आणि ते बी लवकर
चला पटकन पन्नास हजार रुपये काढा, नाहीतर ओ मोबाईल घेऊन ना चालते हो तुम्ही बाहेर, अख्ख्या गावामध्ये करायचं.
सगळ्यांना माझं काम.
थांबा दोन मिनिट, पैसे देतात का बघा पहिले, नसेल देत तर इज्जत घालून टाका, आपल्याला काय करायचंय.
हो हो, नाही ते होणारच आहे.
तसं बी आपल्या ह्या गावामध्ये काही हे नाही, आपण दुसरीकडे जाऊन बी संसार करू शकतो.
आपलीकडे दुसरीकडे जाऊ. हा, आपल्याला काय,
ह्याची इज्जत किती आहे बघा. आणि तुम्हाला जर इज्जतीचं असेल ना तुमच्या काही, काढा पन्नास हजार पटकन आणि चालते बघा घराच्या बाहेर काढताय असं.
बाकीचे लोकांना दिलेले बुडवू नका.
हा
हा
बरं मी काय म्हणतो, तुम्हाला परत पन्नास हजार रुपये टाकतो, पण चिडी चिप ये ना हा किस्सा बाहेर कोणाला फुटू नका देऊ.
काय म्हणता? हा
नाही आम्ही आमच्या पुरते.
नाही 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 बिलकुल नाही. हो हो
हं? इमानदारी पक्की आहे ना?
हो,
इमानदारीने काढा पन्नास हजार काढा.
सांगा तुमचा फोन पे नंबर.
अच्छा ऑनलाईन करता?
हां.
अरे वा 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 वा, चांगली गोष्ट आहे मग. <laughs> चला मग अं, थांबा आणि इकडे मी नंबर डायल करून देते मी तुमचा, माझा फोन नंबर.
हं.
हा माझा नंबर आहे, याच्यावरती पे करा माझ्या समोर.
हं.
पटकन आवरा
होती.
आवरा पटकन.
हं. पाय आली का बा?
ओके मोबाईल चेक करा पटकन, फास्ट. आपल्याकडे टाइम नाही अशा लोकांसोबत टाइमपास करायला.
हे बघ तू कर तू कर तू कर.
इकडे सेंड झाले बघ ना.
मेसेज आ, ओके.
आले ना? आले ना?
ओ
अरे
आले ना, आले ना.
चला, पैसे तर आलेले आहेत आपल्याकडे.
चलो चलो चलो.
मारू नका ना, पैसे दिले ना आता. हं? पैसे दिले ना.
निघतो का नाही बाहेर? निघ ना बाहेर. ये. आलोच. <laughs> कसा कानात गुण आला.
हम्म. म्हणजे मी काय म्हणले होते तुम्हाला, तुमच्या बायकोची हुशारी आहे ही.
अगं येडे, जोपर्यंत हे होत नव्हतं तोपर्यंत काळीज माझं धक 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 धक.
हम्म? धक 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 करत होतं ना, तस तरी पण मी तुम्हाला म्हणले होते तुमच्या बायकोवर हे सोडा सगळं. केलं का नाही मी चांगलं बरोबर? आ?
अरे वा, याला म्हणतात.
म्हणजे आपले साठ हजार पण आपल्याकडेच, पन्नास हजार पण डबल ना आपल्याकडेच.
आणि दोन गुच्छे नफा नफा दिला.
चला <laughs> आता आपण दोघं खुश.
खुश अगदी.
<laughs>
बर, आता इथं बसू आपण आणि त्या नोटा खा याच्यावर बँकेतून काढावं लागतील आपल्या खात्यावर आलेल्या.
हं?
हा, कारण आपल्याला त्याला ते पैसे देता येत नव्हते, पण ते संपूर्ण आपल्याला खर्चायला पन्नास भेटले.
हो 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 हो, म्हणजे ते तर खर्च झाले तो आपल्याकडून, पण आता हे पन्नास हजारामध्ये ना आपण एन्जॉय एन्जॉय करूया.
हा,
हं?
वा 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 वा, काय डोकं आहे तुझं.
चला मग, चला इकडे चला हो घरात.
<laughs> चला.
<laughs> एन्जॉय करायचंय ना आपल्याला.